रुकडीतील नवनिर्मित आष्टापद तीर्थ हे जिल्ह्यातील सर्वात उत्कृष्ट तीर्थक्षेत्र बनवण्यासाठी सर्वांच्या सहकार्यानं प्रयत्न करणार आहे, अशी माहिती नूतन आमदार अशोकराव माने यांनी दिली. रुकडी गावातील अष्टापद तीर्थाच्या ठिकाणी विकास कामांचा शुभारंभ करताना ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील रुकडी हे गाव आचार्य रत्न बाहुबली महाराजांचं जन्मगाव आहे. त्यांच्या जन्मगावी अष्टापद तीर्थ हे नवीन धार्मिक स्थळ उभं राहत आहे. तीर्थ प्रणिती 105 गणनी प्रमुख मुक्ती लक्ष्मी माताजी आणि 105 निर्वाण लक्ष्मी माताजी यांच्या अधिपत्याखाली या स्थळाची निर्मिती सुरू आहे. जानेवारीमध्ये या क्षेत्राची पंचकल्याण पूजा होणार आहे. या तीर्थाच्या विकासासाठी खासदार धैर्यशील माने, रुकडी ग्रामपंचायत, अतिग्रे ग्रामपंचायत याचबरोबर नूतन आमदार अशोकराव माने यांनी निधी दिला आहे. आमदार माने यांच्या विशेष प्रयत्नातून 20 लाख रुपयांचा निधी या तीर्थक्षेत्राला देण्यात आलाय. त्याचा शुभारंभ आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते नुकताच झाला. रुकडीतील अष्टापद तीर्थही पुण्यभूमी म्हणून उदयाला येणार आहे. या तीर्थाच्या विकासासाठी मी कटिबद्ध असून आपणा सर्वांच्या सहकार्यानं या तीर्थक्षेत्राला आवश्यक निधी देऊन हे तीर्थक्षेत्र जिल्ह्यातील सर्वात उत्कृष्ट तीर्थक्षेत्र बनवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी डॉक्टर विजय पाटील, अभिनंदन खोत यांनी मनोगत व्यक्त केली. या तीर्थक्षेत्रासाठी स्वतःच्या मालकीची 1 एकर जमीन देणारे स्वर्गीय शंकर कुंभार गुरुजी हे आचार्यरत्न बाहुबली मुनी महाराज यांचे वर्गमित्र होते. त्यांच्या पत्नी श्रीमती रतन शंकर कुंभार आणि मुलगा अरुण कुंभार यांचा सत्कार आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच मालती इंगळे, बबलू मकानदार, शीतल खोत, बाबासाहेब कापसे, बाहुबली पाटील, किरण चौगुले, महावीर पाटील, सनत अडमुठे, भरत चिंचवाडे, बाळासाहेब चौगुले, गुंडू देसाई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. तीर्थक्षेत्रासाठी 30 लाखांचा निधी मिळवून आणण्यासाठी माजी उपसरपंच शीतल खोत आणि ग्राम अधिकारी संघटनेचे विभागीय उपाध्यक्ष बाबासो कापसे यांनी विशेष प्रयत्न केल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला.